दरवर्षी 21 ऑक्टोबर हा दिवस संपूर्ण देशात पोलीस शहीद स्मृती दिवस म्हणून साजरा केला जातो. हा दिवस त्या सर्व शूर पोलीस आणि सुरक्षा कर्मचाऱ्यांना समर्पित आहे, ज्यांनी देशाच्या सेवेत आपले प्राण अर्पण केले. याच अनुषंगाने रेल्वे सुरक्षा बल दक्षिण पूर्व मध्य रेल्वे नागपूर विभागाने आज शहीदांना नमन करून भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली.
21 ऑक्टोबर 2025 रोजी पोलीस शहीद स्मृती दिनानिमित्त रेल्वे सुरक्षा बल दक्षिण पूर्व मध्य रेल्वे नागपूर विभागाने शहीदांच्या स्मरणार्थ एक विशेष परेडचे आयोजन केले. सकाळी 7:45 ते 8:30 वाजेपर्यंत रेस्यूब रिझर्व्ह ग्राउंड, मोतीबाग, नागपूर येथे शहीद दिवस परेड आयोजित करण्यात आली होती. यावेळी आपल्या कर्तव्याचे पालन करताना सर्वोच्च बलिदान देणाऱ्या शहीदांचे स्मरण करण्यात आले. परेडमध्ये सशस्त्र RPF ceremonial parade party तैनात करण्यात आली होती. विभाग सुरक्षा आयुक्त दीपचंद्र आर्य यांच्या उपस्थितीत सुसज्ज परेड पार्टीने शहीद स्मारकांवर शहीद पुस्तिका ठेवली आणि यथोचित सन्मान केला. आर्य यांनी वर्ष 2024-25 मध्ये देशभरातील रेल्वे सुरक्षा बल आणि रेल्वे सुरक्षा विशेष बलाच्या शहीदांची नावे आणि त्यांच्या बलिदानाचे तपशील वाचून दाखविले. त्यानंतर परेड कमांडरच्या आदेशानुसार सशस्त्र परेड पार्टीने शोकशस्त्राची संपूर्ण प्रक्रिया पार पडली. 2 मिनिटांचे मौन पाळले आणि बिगुल वाजवून शोक सन्मान व्यक्त केला. माननीय विभाग सुरक्षा आयुक्तांनी शहीद स्मारक आणि शहीद पुस्तिकेवर पुष्पहार अर्पण केले. तसेच परेडमध्ये उपस्थित सर्व अधिकारी आणि बल सदस्यांनी फूल अर्पण करून सर्व शहीदांना श्रद्धांजली वाहिली. या भावपूर्ण कार्यक्रमातील रेल्वे सुरक्षा दलाचे 50 अधिकारी आणि बल सदस्य सहभागी झाले होते. या आयोजित भारतीय सुरक्षा दलांप्रती कृतज्ञता आणि आदरांचे प्रतीक होते.